आज सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. ग्राहकांचा भडका उडाला. आज बाजार उघडताच असं काय झालं की ज्यामुळे सोनं तोंडावर आपटलं? आज सोन्याच्या भावात असा किती रुपयांनी बदल झाला ज्यामुळे अचानक ग्राहकांची दुकानावर प्रचंड गर्दी झाली? सरकारने असा कोणता निर्णय घेतलाय की ज्यामुळे बऱ्याच दिवसानंतर सोन्याचा भाव कंट्रोलमध्ये आलेला आहे? ग्राहक अक्षरशः नाचू लागले. इतके दिवस सोन्याचा भाव बेलगाम घोड्यासारखा पळत होता, पण मात्र आता सोन्याच्या भावाला कुठेतरी ब्रेक लागताना पाहायला दिसत आहे. संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयामुळे आता सोन्याच्या भावामध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे. दुकान उघडायच्या आधी लोक दुकानाच्या बाहेर रांगा लावून गर्दी करताना दिसत आहेत. जणू काही सोन्याचा पाऊस पडलाय. कारण की आज सकाळी जे काही घडलं त्याने संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक मोठी घोषणा केली ज्याने इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. एक अशी प्रचंड मोठी सुवर्णसंधी आलेली आहे आता, त्यामुळेच गर्दी होताना सध्या दिसून येत आहे. तर मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानामध्ये का गर्दी होताना दिसत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय? कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे? ज्यांनी अगोदर सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडत बसले आहेत? आजचा ताजा भाव काय असणार आहे? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार? भविष्यात सोन्याविषयी काय महत्त्वाची माहिती आलेली आहे? सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. सोनं विकत घेण्याची सुवर्ण संधी का निर्माण झालेली आहे? आज सोन्याच्या भावाने असे किती बदल केलेत ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी ही सुवर्ण संधी चालून आली आहे? आज नेमकं सोनं कितीने उतरलंय ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढून आलेली आहे? अखेर सोन्याच्या तेजीचा फुगा फुटला का? तुम्हाला दिवाळीच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. सोन्यामध्ये जे काय बदल झाले आहेत, मग आजचे ताजे भाव काय आहेत? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे 1 ग्राम, 8 ग्रॅम, 10 ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत, जे तुम्हाला आज मोदीच्या घोषणेमुळे काय फायदा होणार आहे सगळं सविस्तर सांगणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे ज्यामुळे सोनं चांदी विकत घेताना तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सोने चांदीचे भाव दररोज बदलत असतात. मोदीजींच्या घोषणेमुळे हा जो काय बदल झालाय तो ऐतिहासिक ठरणार आहे. सोन्याचा भाव चांगल्या पद्धतीने उतरणार आहे. आज जे काही तुम्हाला भाव सांगणार आहे त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की सोन्याचा उच्चांक होता त्यापेक्षा भाव किती जास्त घटले आहेत. तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की यानंतर भाव अजून उतरणार आहेत की वाढणार आहेत. काही जण म्हणतात दिवाळीपर्यंत सोनं 1.5 लाखापर्यंत जाईल, तर काही जण म्हणतात रिव्हर्स येईल. त्याचं तथ्य काय आहे याचा एक खुलासा आज केला जाणार आहे. सोन्याच्या बाजारामध्ये नेमका काय ट्रेंड चालू आहे? तर पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्या चांदीचं विमान हे रॉकेटसारख्या वरच्या दिशेने उडत होतं, ते कधीच खाली येत नव्हतं. कोरोनासारखी महामारी सुद्धा सोन्याच्या किमतीला थांबू शकली नाही. मग अचानक असं काय झालं की सोन्यामध्ये इतकी मोठी उलथापालथ झालेली आहे? याचं एकमेव कारण आहे पंतप्रधान मोदींनी काल रात्रीची केलेली घोषणा.
या घोषणेमुळे बाजारात सकारात्मकता आली आहे आणि सोन्याच्या किमतीमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. काल परवा ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत बसले आहेत. ज्यांना खरेदी करायचं होतं ते पण खुश झाले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, मागच्या महिन्यात चांदीचा भाव 98,000 रुपये प्रति किलो होता. एका दिवसामध्ये तो 1,01,000 रुपये झाला आणि पाहता पाहता 1,40,000 रुपये प्रति किलो चांदी झाली होती. आज चांदी 1,36,000 रुपये साधारणपणे प्रति किलो आहे. चांदीमध्ये महिनाभरात 40,000 रुपयांची वाढ झाली. आता चांदीचा भाव आधी सांगण्यामागचा उद्देश काय आहे, तर कारण की चांदी आणि सोन्याचं फार मोठं कनेक्शन आहे. आता पहा, चांदीचा जो काही उच्चांक आहे तो गाठला गेला. सोन्याने 1,02,000चा उच्चांक तोडून 1,12,000चा उच्चांक गाठलाय. त्या ठिकाणी सोनं टिकेल का? सोनं खाली आलं. रात्रीच्या ज्या घोषणेमुळे सोन्यामध्ये काय उलथापालथ झाली त्याच्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये त्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. गर्दी सकाळपासून झाली. सोनं रिसेस स्टेजमध्ये आलं आहे की कशा पद्धतीने सोनं आता पुढे जाणार आहे, मोदीजींच्या घोषणेमुळे कसं चित्र पलटलंय, तुम्ही सोनं खरेदी करायचंय की थांबायचंय, सगळं सविस्तरपणे सांगणार आहे. पण त्या अगोदर आजचे ताजे भाव काय आहेत, जास्त वेळ वाया न घालवता आजचे ताजे दर पाहून घेऊयात आणि मग दसऱ्याला काय भाव असणार, किती रुपयांनी भाव कमी होणार हे आपण पाहणार आहोत. तुम्हाला खरेदी करायची सुवर्ण संधी आहे का हेही टीप सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पहा, 18 कॅरेट सोन्याचा दर. 1 ग्राम 18 कॅरेटचा सोन्याचा दर आहे 8,550 रुपये. 8 ग्रॅम सोनं आहे 68,400 रुपये, तर 10 ग्रॅम 80,500 रुपये आहे. 22 कॅरेट सोन्याचा दर आहे 1 ग्राम 10,488 रुपये. 8 ग्रॅम सोन्याचा दर 83,904 रुपये आहे, तर 10 ग्रॅमचा दर 1,04,880 रुपये आहे. त्यानंतर 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा दर 1 ग्राम 10,400 रुपये आहे. 8 ग्रॅम सोन्याचे दर 91,200 रुपये आहे आणि 10 ग्रॅम वजनी 1,04,000 रुपये आहे. तर हा आजचा भाव आहे. आता तुम्ही म्हणाल भाव उतरलेत का? तर पहा, 24 कॅरेट सोनं हे किती रुपयांनी उतरलं आहे, 22 कॅरेट किती रुपयांनी उतरलं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे की आता हे सोनं रॉकेटच्या वेगाने वाढतंय. मग आता खरेदी करायचंय की थांबायचंय, दसऱ्याला दिवाळीपर्यंत नेमकं काय करायचंय? कारण की लग्नसराईसाठी सोनं घ्यायचं असेल, गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर लक्षपूर्वक ऐका. एक अंदाज असा सांगण्यात आलेला आहे की हे सोनं 1.5 लाख रुपयापर्यंत जाऊ शकतं. तर एक असाही सल्ला देण्यात आलाय की ज्यांना सोनं घ्यायचंय त्यांनी आजच्या आज खरेदी करून टाकलेलं योग्य असू शकतं. पण एक अशी माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे, जर आपण या ठिकाणी इतिहास पाहिला तर 2009ला सोन्याचा भाव हा जवळपास 14,000 ते 16,000 रुपये तोळा होता. 2015, 2016ला 21,000 रुपये होता. 2020ला 30,000 रुपये ते 32,000 झाला आणि आता तो 1,13,000 रुपयाच्या पुढे निघून गेलाय. मग याचाच अर्थ अजून जर वर्षभर जर थांबलं तर हा सोन्याचा रेट हा भरपूर पुढे जाऊ शकतो. मग आता ज्यांचं लग्न आहे, म्हणजे आता ज्यांच्या घरामध्ये कोणाचं लग्न असेल, आता साधारणपणे लग्न सराई जवळपास सुरूच होणार आहे.
त्याचबरोबर काहींना गुंतवणूक म्हणजे सोनं घ्यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, तर सोन्याचे 3 ते 4 महत्त्वाचे पर्याय आहेत. त्या पर्यायाविषयी आपण आता चर्चा करणार आहोत की ज्यामुळे तुम्हाला सोनं स्वस्त मिळू शकतं. आता पहा, सोन्याचा भाव जेव्हा वाढेल तेव्हाच तुम्हाला फायदा मिळत असतो आणि ज्यांनी सोनं अगोदर घेतलंय ते आज खुश झाले आहेत. पण ज्यांना सोनं घ्यायचं होतं, जे वाट पाहून होते कमी होईल, पण ते काही कमी होताना दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आज कुठेतरी दुःख पाहायला मिळत आहे. तर पंतप्रधान मोदींनी जी काही घोषणा केलेली आहे त्या घोषणेचा अर्थ नेमका काय करायचा, त्याच्यामुळे सोन्याचा भाव कमी होणार आहे का, मग कोणत्या कोणत्या वस्तू स्वस्त झालेल्या आहेत, त्यामध्ये सोन्याचं यादीमध्ये नाव आलेलं आहे का? तर पहा, आता या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की यामध्ये जे काही खाद्यपदार्थ होते किंवा ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, चारचाकी दुचाकी गाड्या होत्या, तर अशा काही सिलेक्टेड वस्तूवरचा जो काही कर होता, काहींचा 28% 12% केलाय, काहींचा 28% 18% केलाय, तर काहींचा 18% 10% किंवा 5% करण्यात आलाय. पण सोन्याचा जो काही GST होता तो मात्र 3% होता. मग 3% जो काही GST आहे तर त्या GST मध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही. पंतप्रधान मोदींनी जी काही घोषणा केली होती त्यामध्ये सोन्याच्या भावा रिलेटेड काहीही सांगितलं नाही. पण ज्यांना आता वापरासाठी दागिने जर घ्यायचे असतील तर त्यांनी आता थोडासा विचार करणं गरजेचं आहे. पण ज्यांना गुंतवणुकीसाठी घ्यायचं असेल तर त्यांनी विशेष काही आर्थिक सल्लागारांचा जो काही सल्ला आहे तो घेऊनच सोनं घ्यायला पाहिजे. आता एक जर आपण पाहायला गेलं तर सोन्याचा जो काही रेट आहे तर तो आता उच्चांक पातळीचा देखील यापुढे त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे ज्यांना जर लग्न सराईसाठी सोनं खरेदी करायचं असेल तर त्यांनी टप्प्याटप्प्याने सोनं आता खरेदी करून ठेवणं गरजेचं असणार आहे. कारण की वाट पाहत बसाल तर सोनं कदाचित जास्त पुढे जाऊ शकतं किंवा जास्त वाढू शकतं. त्यामुळे थोडे थोडे पैसे जमा करत थोडं थोडं त्या ठिकाणी जमा करत राहा. तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी उदाहरणार्थ तुम्ही 1 लाखामध्ये खरेदी केलं किंवा 1,05,000, काही 1,10,000ला 1,05,000 असं खरेदी केलं तर प्रत्येक भावाला एक एक तोळा खरेदी करत गेलात, त्याचं जर अवरेज काढलं, उदाहरणार्थ तुम्ही 1 लाख रुपयावरून भाव सुरू केला आणि 1,50,000 रुपयापर्यंत जर त्या ठिकाणी 5 तोळं सोनं जर खरेदी केलं तर साधारणपणे अवरेज जर काढलं तर ते अवरेज तुम्हाला 1,000च्या आसपास येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला सोनं परवडणारच आहे. त्यामुळे तुम्ही अवरेजिंग करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पण हा जो काही व्हिडिओ आहे तर फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. तुम्ही सोनं खरेदी करायचंय, विक्री करायचंय यासाठी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सोन्यामध्ये आता जी काही भाववाढ झालेली आहे तर ती वाढ कंटिन्यू चालू राहण्याची शक्यता आहे. कारण की आंतरराष्ट्रीय वातावरण देखील याला अनुकूल झालेले आहे. सोबतच दसरा आणि दिवाळीमध्ये त्याची डिमांड जास्त वाढणारच आहे आणि लग्नसराईमध्ये आणखी डिमांड वाढेल, त्यामुळे सोनं हे वाढण्याचे चान्सेस त्या ठिकाणी जास्त प्रमाणात दिसून येत आहेत. तर सोन्याच्या भावावर नेमकं तुमचं काय मत आहे? तुम्ही सोनं खरेदी करणार की थांबणार आहात? नक्की कमेंट करून कळवा. त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.